पण आम्ही दक्षता काय घेतो, एखादी लेडीज तोंडात तंबाखू असते, समोर थुकू नये कार्यक्रमात, खाऊन स्टेजवर यायचं नाही, कारण ती कुठं तर थुकायला बघतं. हे तुमच्या सासू सासऱ्याच्या आईला नामागडदू लावला. गाडीवर मागणं सनाट आली, घाट उतरायच्या टायमाला एकच बोल्ट राहिला पुढल्या चाकाचा. लिंगी पिंपळ गावात आलो की मी बसलोय असा चावडीच्या सावलीला, दहा जण बसले ती. आणि मला म्हणायची माय गालीच लय हसवतंय म्हणायची, मला शिव्या द्यायची. लुंड्या आपल्यातला लुंड्या तांदळवाडे, हे ह्याचं काय पण आई गालीच लय हसवतंय. मी म्हणलं अरे उठवून झोपेतनं शिव्या द्यायला लागलाय, पदर दानाचा घोडं उडवून घेतलंय म्हटलं, असं मी म्हटलं त्यांना. मग ती शब्द माझ्या डोक्यात राहिला आणि मग मी माझ्या कॅसेटमध्ये शब्द आणले तसले, त्या बहिणीच्या पितळीच्या कॅसेटमध्ये. ती मी म्हणत नाही का, माझ्या आईबापाचा वाडा, बायको म्हणते एक माझ्या सासू सासऱ्याचा वाडा. आणि मग आमचं भाऊ म्हणतं, नंदा तू ग बस, वहिनी लय शहाणपणा करू नका, तुम्ही काल आलाय, हां वाडा नंदाच्या आईबापाचा. मग ती म्हणाय नाही नाही माझ्या सासू सासऱ्या, हे तुमच्या सासू सासऱ्याच्या आईला नामागडदू लावला. मग माझ्या ध्यानात येतं, मी म्हणतो आईला ही माणूस माझ्याच आईबापाला शिव्या देतोय. ती त्या शिवीचा वापर मी त्याच्यात अशा पद्धतीनं फिरवला आणि ती माझ्या डोक्यात आलं
म्हणजे तिकडच्या लोकांच्या विदर्भातले लोक तुम्हाला शिव्या देत येते.
ती शब्द. हा ती मी असं ह्याच्यात शिव्या द्यायला घातलं आणि ह्याच्यातनं पितळी उभा राहिली. ह्याच्यात समध्याचं योगदान आहे पितळीला. चार चार शब्द प्रत्येकजण बोलायचे आपल्या मनाचं सांगितलेलं. एकदा काय झालं, आता मी स्टुडिओला चाललो होतो दादा कोंडके यांच्या गाढवाचं लग्न निघाल्यानंतर, तिथं डोणगाव म्हणून नाही का त्या धरणाच्या वर माळावर,
हम्म.
कॅशेटला चाललो, चारशे सात टेम्पो होता आणि त्या टेम्पोत गेलो बघा, तिथनं नाही डायव्हर साईडचं आणि किन्नेर साईडच्या टायराची बोल्ट गळून पडली होती आणि पुढं घाट होता. तर मागणं मोटरसायकलीवर दोन माणसं आली, म्हणली कलाकार आहे ती काय गेला का म्हणले. गाडीला बोर्ड होता, गाडीवर मागणं सनाट आले.
हं.
घाट उतरायच्या टायमाला एकच बोल्ट राहिला पुढल्या चाकाचा, तर गाडी पुढं उभा केली त्याने. तुम्ही ड्रायव्हर आहे का कोण आहे म्हणले, माणसं मारता काय गाडीला नट बोल्ट आहे ते का तुमच्या म्हणला. उतरली माणसं, रडायचं कळलं ना कुणाला. अहो म्हणली देवानं तारलं, देवानं नाही म्हणलं तुम्ही तारलं म्हणलं, तुम्ही आला म्हणून आम्ही थांबलो नाही तर आता कशाला थांबत होतो म्हणलं.
होय.
ही जिवंत अनुभव. मग कलेच्या बाबतीत चार लेडीज आहे ते आपण एखादं वगनाट्य करतो, मग एक संसारिक असतंय, सामाजिक स्टुडिओ स्टोरी. मग त्या टायमाला आता आईला बायको, बायकोला आई म्हणायला लागतंय, बहिणीला बायको करायला लागते. ह्याच्या इतर दुसरं किस्सं होतच नाही तर ह्याच्यात. हे झालं कार्यक्रमातलं, स्टेजवर मर्यादित आहे तोपर्यंत. त्याच्या खाली गेल्यावर आईला आई, बाईला बाई, ही तर आपलं कायमचंच आहे. पण आम्ही दक्षता काय घेतो, एखादी लेडीज तोंडात तंबाखू असते, समोर थुकून ये कार्यक्रमात, खाऊन स्टेजवर यायचं नाही, कारण ती कुठं तर थुकायला बघतं चोरून लपून. तर त्याची दक्षता आम्ही घेतो. म्हणजे कलाकार ही गुणवानच दिसला पाहिजे, कारण बाबासाहेबासारख्या महापुरुषांनी सांगितलं आहे, कलावंत नामवंत गुणवंत कीर्तिवंत आहे, हजारो वक्ते भाषण करून जातील, त्याची उणीव भासेल, पण एक कलाकार येईल तर हजारो रसिकांचं मन, त्याच्या मनाचं प्रबोधन आणि परिवर्तन एका गाण्यानं घडल. म्हणून कलावंताला सन्मान. पण जास्त आता तशी लोक पैसेवाल्याकडेच बघते ते, खरी तळागाळातली कलाकाराकडे लक्ष देत नाही.
हं.
म्हणून कला बुडती का काय याची भीती वाटते.